आनंद देवदत्त जीवनाचा अर्थ सांगणारा एक सुंदर असा पद सादर करणार आहे. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे, भरोसा याचा नाही. जीव चालता चालता, जीव हालता हालता, काही बोलता बोलता रे, भरोसा याचा नाही. काही बोलता बोलता रे, भरोसा याचा नाही. असो महालातला जीव या झोपडीतला जीव, असो महालातला जीव या झोपडीतला जीव, जातो शरीरातला जीव रे, भरोसा याचा नाही. जातो शरीरातला जीव रे, भरोसा याचा नाही. जीव कितीतरी सांभाळा, माय लावून का वाटाळा. जीव कितीतरी सांभाळा, माय लावून का वाटाळा. कधी कापून जाईल गळा रे, भरोसा याचा नाही. कधी कापून जाईल गळा रे, भरोसा याचा नाही. दत्त नामाचा लागो छंद, नको जीवाला भलताच फंद. दत्त नामाचा लागो छंद, नको जीवाला भलताच फंद. एकनाथ लुटी आनंद रे, भरोसा याचा नाही. एकनाथ लुटी आनंद रे, भरोसा याचा नाही. आनंद देवदत्त सुंदर अशी एक धुमाळी सादर करणार आहे. दोन दिवसाचा मुकाम इथला है काय ध्यानात, दोन दिवसाचा मुकाम इथला है काय ध्यानात, है काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त, है काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त. दोन दिवसाचा मुकाम इथला है काय ध्यानात, है काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त, है काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त. आनंद देवदत्त.